नमस्कार मित्रांनो, येड लागलं प्रेमाचं या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत. इथे जीजी आता धावतच आपल्या रूममध्ये आलेली असते. जीजीला आता मंजिरीने जी चिठ्ठी लिहिलेली असते ना, ती चिठ्ठी सापडते. आता मात्र जीजीला धक्काच बसतो. जीजी लगेच आता जोरजोरात रायाला, नाना, रुजिदा सगळ्यांना आवाज देऊ लागते. त्याच वेळेस आता सर्वजण लगेच जीजीच्या रूममध्ये धावत येतात. तेव्हा शशिकला येते. आता राया लगेच जीजीला विचारू लागतो, जीजी काय झालंय? तेव्हा जीजी म्हणू लागते, राया अरे बघ ना मंजिरीने चिठ्ठी लिहिली, अरे बघ ना मंजिरी चिठ्ठी सोडून गेली रे. तेव्हा शशिकला येते आणि म्हणू लागते, काय आरडाओरडा चालू आहे मंजिरीच्या नावाने, गेली कुठे तर जाऊ द्या ना, कशाला आरडाओरडा करताय? तेव्हा लगेच आता नाना म्हणू लागतात, शशिकला तू शांत हो, अगं उमे काय चिठ्ठी लिहिली मंजिरीने, वाच ना. आता मात्र लगेच रुजिदा म्हणू लागते, अगं जीजी वाच ना, काय लिहिलंय? त्याच वेळेस आता जीजी लगेच मंजिरीने लिहिली चिठ्ठी वाचू लागते. मंजिरीने आता त्या चिठ्ठीत लिहिलं असतं, नाना जीजी अहो या घरात मी सून म्हणून आले होते, पण कधीही सुनेसारखा दर्जा मला तुम्ही दिला नाही. अगदी लेकीपेक्षाही जास्त प्रेम माझ्यावरती केलं, प्रत्येक संकटात माझ्या पाठीशी ठामपणे उभं राहिलात. पण नाना जीजी आज मी तुमची इच्छा नाही पूर्ण करू शकत. आता मात्र नाना जीजीला धक्काच बसतो. तेव्हा लगेच इकडे मात्र जय आता मंजिरीवरती जबरदस्ती करण्याचा प्रयत्न करत असतो. मंजिरी आता त्या अंधाऱ्या रात्री कशीबशी जयच्या हातून निसटण्याचा प्रयत्न करत असते. मंजिरी धावत असते, जय तिच्या पाठीमागे पळत असतो. तिला पकडण्यासाठी जय आता कासावीस झालेला असतो, तिच्या मागे लागलेला असतो. पण मंजिरी काय हार मानायला तयार नसते. त्या अंधारात धडपडत मंजिरी आता जयच्या तावडीतनं सुटण्याचा प्रयत्न करत असते. त्याच वेळेस जीजी इकडे आता चिठ्ठीतला मजकूर वाचत असते. मंजिरी अगं का गेलीस तू आम्हाला सोडून, असं का वागली? तेव्हा नाना म्हणू लागतात, उमे अगं अजून काय लिहिलंय, वाच ना. तेव्हा लगेच आता जीजी म्हणू लागते, तिने अजून लिहिलंय की मी आजपर्यंत तुमचं कधी मन दुखावलं नाही, तुमचं मन जपत आले, पण आज मी तुमची इच्छा नाही पूर्ण करू शकत. त्यामुळे नाना जीजी जमलं तर तुमच्या या मंजिरीला माफ करा. त्यामुळे मला आता तुमच्यावरती ओझं बनायचं नाही आहे, मला कळून चुकलंय मी तुमच्यावरती ओझं झाले, त्यामुळे आता मला हे घर सोडावंच लागणार आहे. असे म्हणून मंजिरीने हे घर सोडलेलं असतं. आता मात्र जीजी हतबल होऊन तिथेच कॉटवरती बसते आणि रडू लागते आणि मला लागते, हो बघा ना मंजिरी हे घर सोडून गेली, हे कसं होऊ शकतंय? तेव्हा नाना आता रागवतच जीजीवरती ओरडतच म्हणू लागतात, म्हटलं होतं ना मी, अगं उमे एवढं नको हट्ट करू, नको ताणून धरू, पण नाही तुला ना समजतच नाही. अगं जेवढं जास्त ताणवलं ना तेवढं टपकन तुटतं गं उमे, तुला समजत नाही का? आता शशिकला मात्र खूपच खुश झालेली असते. तेव्हा जीजी म्हणू लागते, हो तुम्ही अगदी बरोबर बोलताय, माझं चुकलं, मी उगाच मंजिरीच्या मागे लागले, आता काय करायचं, पोरगी आपल्याला सोडून गेली हो, कुठे शोधायचं आहे तिला?
तेव्हा लगेच नाना म्हणू लागतात, उमे अगं त्या पोरीचं मन किती नाजूक आहे तुला माहिती आहे ना, आता कुठे शोधायचं, कुठे गेली असेल ती? तेव्हा लगेच आता जीजी म्हणू लागते, तिने चिठ्ठीत लिहिलंय की ती तिच्या दादा वहिनीकडे जाणार आहे, पण कुठे असेल हो एवढ्या रात्री मंजिरी? त्याच वेळेस राया ती चिठ्ठी हातात घेतो आणि आता लगेच रडतच डोळे पुसतच म्हणू लागतो, मिसफायर अगं कुठे आहेस तू? असे म्हणून रायालाही आता मिसफायरची आठवण येत असते. आता मात्र मिसफायरला आपल्याला शोधावं लागेल म्हणून आता राया तडक लगेच डिफिकल्ट डंकीला फोन करतो. त्याच वेळेस इकडे आता मंजिरी धावत असते, धावतच एका झाडामागे लपून बसते. आता मात्र जय, मंजिरी कुठेस तू? हे बघ मला पळापळी करायला लावू नको, मंजिरी कुठे तू, लवकर बाहेर निघ, असे म्हणत जय आता मंजिरीला शोधत असतो. त्याच वेळेस इकडे राया आता पंढरपुरात गावात आलेला असतो. आता पंढरपुरात विठुरायाचा जयघोष करत काही दिंडीतले लोक चाललेले असतात. आता मात्र त्या वारकऱ्यांकडे विठू विठ्ठल रुक्मिणीची मूर्ती असते. आता मात्र ते वारकरी कंदील घेऊन रात्रीचे भजन गात चाललेले असतानाच आता राया लगेच डिफिकल्ट डंकीला फोन लावतो आणि मग लागतो, डिफिकल्ट डंकी सगळी पोरं कामाला लावा, अख्ख्या पंढरपुरात मिसफायर कुठे हे शोधायलाच पाहिजे, एवढ्या रात्री मिसफायरने घर सोडले, नाही नाही तिला आपल्या मदतीची गरज आहे. आता मात्र लगेच राया पटकन फोन बंद करताच मागे होतो. त्याच वेळेस त्या वारकऱ्याच्या हातात जो कंदील असतो त्याला रायाचा धक्का लागतो, तो कंदील खाली पडतो आणि फुटतो. राया मात्र घाबरतो, अरे बापरे कंदील फुटला म्हणजे नक्कीच काहीतरी अपशकुन होणार, म्हणजे मिसफायर कुठल्या तरी संकटात आहे, आता मी काय करू, कसं वाचू, असे अनेक प्रश्न रायासमोर उभे असतात. त्याच वेळेस लगेच ते दिंडीतील वारकरी म्हणू लागतात, अरे बाळा घाबरलास तू, अरे काही नाही होत, अरे विठुरायाच्याच मनात असेल म्हणून कंदील फुटला असेल, तू टेन्शन घेऊ नको. तेव्हा राया म्हणू लागतो, माऊली मला माफ करा, माझ्याकडनं धक्का लागला आणि तुमचा कंदील फुटला. त्यावर ते वारकरी म्हणू लागतात, अरे सांगितलं ना देवाचीच ती इच्छा असेल, तू नको टेन्शन घेऊ, तू कसल्या घाई गडबडीत आहे का? तेव्हा राया म्हणू लागतो, हो माझ्या मागे ना जरा गडबड आहे, मी निघू का? असे म्हणून राया आता डिफिकल्ट डंकीबरोबर मिसफायरला शोधण्यासाठी निघालेला असतो. त्याच वेळेस इकडे मंजिरी झाडाआड लपलेली असते. आता मात्र मंजिरी लगेच आपला मोबाईल हातात घेते आणि रायाला फोन लागतोय की काय हे बघत असते. तेवढ्यात जयचं लक्ष आता मंजिरीकडे जातं. जय आता लगेच मंजिरीला अडवतो. आता मात्र मंजिरीच्या पाठीमागे भिंत असते, पुढे जय असतो, बाजूला झाड असतं, तिला कुठे पळावं काही सुचत नाही. मंजिरी खूप घाबरलेली असते. तेव्हा ती जयला म्हणू लागते, जय प्लीज मला जाऊ दे, मला माफ कर ना जय, हे बघ माझ्याकडनं काही चुकलं असेल तर मी तुला सॉरी म्हणते, मला जाऊ दे जय. तेव्हा जय म्हणू लागतो, नाही मंजिरी, अगं आता इथे कोणीच नाही आहे आणि एवढ्या सुमसाम जागेवरती तुला वाचवायलाही कोणी येणार नाही आहे मंजिरी, त्यामुळे तू धावपळ कशाला करायला लावते मंजिरी. हे बघ आजपर्यंत तू मला लय त्रास दिलाय मंजिरी, अगं प्रत्येक वेळेस माझ्या स्वप्नांचा चुराडा केलाय, प्रत्येक वेळेस मला माती खायला लावली, त्यामुळे मंजिरी आता आज मी माझं स्वप्न, माझी इच्छा सगळं काही पूर्ण करणार आहे. त्यामुळे मंजिरी आज मी तुला सोडणार नाही आणि आज ना तुझा नाना, ना तुझी जीजी, ना तुझा विठुराया, ना तुझा मित्र राया कोणीही तुझ्या मदतीला येणार नाही आहे. त्यामुळे मंजिरी आता तुला माझ्यापासनं कोणीही वाचवू शकत नाही असे म्हणून जय आता लगेच मंजिरीच्या अंगावरती हात टाकणार. तेच मंजिरी आता लगेच जयला बाजूला ढकलवत असते. जय मात्र हसतच मंजिरीजवळ जात असतो. त्याच वेळेस मोठंसं एक लाकूड तिथे असतं. मंजिरी जोरदार दिशी ते लाकूड जयच्या अंगावरती लोटून देते आणि तिकडनं निसटलेली असते. जय मात्र जोरात ओरडतो, मंजिरी थांब, तुला सोडणार नाही असे म्हणून जयही आता मंजिरीच्या पाठीमागे धावतच तिला पकडण्यासाठी पळत असतो. त्याच वेळेस इकडे आता डिफिकल, राया आणि डंकी तिघेही आता पंढरपुरात सगळीकडे चौकशी करत असतात. मिसफायर कुठे कुठे गेली असेल एवढ्या रात्री, सगळीकडे शोधाशोध करत असतात. आता मात्र ज्या ठिकाणी जय मिसफायरला घेऊन आलेला असतो त्याच एरियात राया, डिफिकल आणि डंकी मिसफायरला शोधत शोधत आलेले असतात. आता मात्र तिकडेच घोरपडेची गाडी आता राया डिफिकल डंकीच्या नजरेस पडलेली असते. आता गाडीचे दरवाजे उघडे असतात, त्या गाडीत मिसफायरची बॅग असते. हे सगळं काही रायाने आणि डिफिकल डंकीने बघितलेलं असतं. तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, डिफिकल डंकी, अरे ही घोरपडीची गाडी अशा अवस्थेत आणि मिसफायरची बॅग म्हणजे नक्कीच हा घोरपडेच्या तावडीत मिसफायर सापडली. आपल्याला काय बी करून मिसफायरला या घोरपडेच्या तावडीतनं वाचवावं लागेल असे म्हणून राया जोरजोरात आता मिसफायरला आवाज देत असतो. मिसफायरला फोन लावण्याचा प्रयत्न करत असतो, पण मंजिरीचा फोन काही लागत नसतो. त्याच वेळेस इकडे आता मंजिरी धावतच पळत असते. त्याच वेळेस तिचा पाय अडकतो आणि ती धपकन खाली पडते. तिच्या हातातनं तिचा मोबाईलही खाली पडून जातो. जय लगेच आता मंजिरीजवळ येतो आणि जोरजोरात हसतच म्हणू लागतो, मंजिरी आता कुठे जाशील, आता कोण वाचवणार आहे तुला, अगं एवढ्या अर्ध्या रात्री कोणी येणार नाहीये तुझ्या मदतीला असे म्हणून आता लगेच जय मंजिरीजवळ जाणार. तेच मंजिरीच्या हाताजवळ एक छोटासा दगड असतो. मंजिरी आता पटकन तो चाच पडत जात तो दगड हातात घेते आणि जयच्या डोक्यात मारते आणि लगेच तिकडनं निसटून पळालेली असते. जयला मात्र खूपच राग येतो. जयही आता मंजिरी पाठोपाठ धावत असतो. त्याच वेळेस आता इकडे राया मिसफायरला फोन लावत असतो. मंजिरीचा फोन काही लागत नाही. तेव्हा राया लागतो, मिसफायर अगं मला माहिती तू माझ्यावरती रागवली गं, तू रुसली माझ्यावरती, पण हे बघ मिसफायर असा रुसवा धरू नको गं, काहीतरी कर, फोन लागू दे. एकतर तू कुठे तेही काही कळायला मार्ग नाही, त्यात तुझी बॅग सापडली, त्या घोरपडीची गाडी. नाही नाही मिसफायर माझा जीव लागलाय गं, कुठे मिसफायर तू, असे कळवळीने आता फोन लावत राया म्हणत असतो. त्याच वेळेस आता मिसफायरच्या मोबाईलवरती फोन लागलेला असतो. आता मात्र रिंगचाही आवाज येऊ लागतो. तेव्हा लगेच आता डिफिकल आणि डंकी म्हणू लागतात, रायभाऊ अरे मंजिरी ताईचा मोबाईल इथेच कुठेतरी वाजतोय. आता लगेच ते आजूबाजूला चौकशी करून बघू लागतात. त्याच वेळेस रायाला लगेच मंजिरीचा मोबाईल सापडतो. तेव्हा लगेच आता राया म्हणू लागतो, डिफिकल्ट डंकी अरे मिस फायरचा मोबाईल सापडलाय, याचा अर्थ तुम्ही समजू शकता ना, नक्कीच ती मोठ्या संकटात आहे, आपल्याला लवकरात लवकर तिला शोधून काढावं लागेल.
असे म्हणत राया, डिपिकल डंकी तिघे आता मंजिरीला आवाज देत तिला अंधारात तिकडे सगळीकडे शोधत असतात. त्याच वेळेस आता मंजिरी धावत पळत असतानाच आता लगेच तिकडे ती वारकऱ्यांची जी दिंडी चाललेली असते ती आता त्या अंधाऱ्या जागेवरती आलेली असते. आता जयला मात्र धक्काच बसतो. एवढ्या सुमसाम रात्री आता हे वारकरी कुठे चाललेत? विठुरायाची मूर्ती आता त्यांच्याबरोबर असते. आता मात्र त्या दिंडीचा सहारा घेऊन मंजिरी आता त्या लोकांच्या आजूबाजूला लपत छपत जयपासनं वाचण्याचा प्रयत्न करत असते. जयला मात्र मंजिरी कुठेच दिसत नाही. एवढ्या गर्दीत मंजिरी कुठे गेली आणि ही दिंडी अचानक इकडे कशी काय आली हा प्रश्न आता जयला पडलेला असतो. मंजिरी मात्र आता आजूबाजूला लोकांच्या आड लपत विठुरायाचं भजन गात आता त्या दंडीतनं पळण्याचा प्रयत्न करत असते. आता मात्र दिंडी पुढे निघालेली असताना जयला मात्र मंजिरी दिसलेली असते. जय लगेच मंजिरीच्या पाठोपाठ धावतच येतो. मंजिरी आता तोपर्यंत इकडे सिटी हॉस्पिटलमध्ये पोहोचलेली असते. आता पटकन हॉस्पिटलचा दरवाजा उघडून मंजिरी आतमध्ये येते. सगळीकडे असं पावसाचं वातावरण झालेलं असतं. विजा चमकत असतात, गडगडत असतात, सगळं काही वातावरण सुन्न असतं. त्याच वेळेस आता हॉस्पिटलमध्ये कोणी दिसत नाही. मंजिरी मात्र घाबरून जाते. तेवढ्यात लगेच आता मंजिरी इकडे वार्डात पळत आतमध्ये येताच लगेच एक वॉर्डबॉय तिला दिसतो. तेव्हा मंजिरी आता त्या माणसाला विचारू लागते, हॉस्पिटलमध्ये कोणीच कसं दिसत नाहीये, एवढं सुमसाम का वाटतंय? तेव्हा लगेच तो वॉर्डबॉय म्हणू लागतो, अगं आता ना डॉक्टर आणि सगळे स्टाफचे लोक ना कॅम्पसाठी बाहेर गेलेत, म्हणून आता हॉस्पिटल सध्या बंद आहे आणि हे गावाकडचं हॉस्पिटल आहे, इकडे काही एवढी रहदारी थोडी असते आणि डॉक्टर नाही आहे म्हटल्यानंतर कोणी येणारच नाही. जे एमर्जन्सी असे पेशंट आहेत ते वरतीच आहे, बाकी इकडे कोणी नाही, मी एकटाच आहे. तेव्हा लगेच मंजिरी मात्र घाबरलेली बघताच तो वॉर्डबॉय म्हणू लागतो, पण तुला काय झालंय, तू एवढ्या घाबरलेल्या अवस्थेत इकडे कशी आली? तेव्हा लगेच आता जय त्या हॉस्पिटलमध्ये पोचलेला असतो. जय लगेच आता मंजिरी मंजिरी असा आवाज देऊ लागतो. आता मात्र मंजिरी पटकन पायऱ्याच्या डोकावून बघते. तेव्हा तो वॉर्डबॉय म्हणू लागतो, काय झालंय, तू का घाबरली? मंजिरी काही नाही बोलता लगेच आता वरच्या रूममध्ये धावतच पळत जाते. तेव्हा लगेच आता जय मात्र त्या वॉर्डबॉयला विचारू लागतो, एक मुलगी इकडे आत्ता पळत आली होती का? तेव्हा लगेच तो वॉर्डबॉय म्हणू लागतो, जय साहेब तुम्ही? हो आली होती ना, अशी भांबावल्यासारखीच पळत गेली वरती. तेव्हा जय म्हणू लागतो, हो ना, मग ना मला तिलाच पकडायचंय, माझं तिच्याकडे काम आहे. तेव्हा तो वॉर्डबॉय म्हणू लागतो, असं काय काम आहे जय सर एवढ्या रात्री? तेव्हा लगेच जय म्हणू लागतो, महत्त्वाचं काम आहे आणि ते काम मला करावंच लागेल, त्यामुळे तू ना आत्ता बाहेर जा आणि तिकडेच टाइमपास कर, आतमध्ये यायची घाई करू नको, मी माझं काम आटपवतो बरं का. तेव्हा तो वॉर्डबॉय म्हणू लागतो, पण त्याच वेळेस जय लगेच आपल्या खिशातनं पैसे काढतो आणि त्या वॉर्डबॉयला देतो. आता तो माणूस खुश होऊन लगेच हॉस्पिटलमधनं बाहेर निघून जातो. मंजिरी आता इकडे धावतच वरती पळत आलेली असते. त्याच वेळेस जय आता तिच्या पाठोपाठ येतो. इकडे राया आता मिसफायरला सगळीकडे शोधत असतो. मंजिरी आता लपत छपत या वार्डातून त्या वार्डात लपण्याचा प्रयत्न करत असते, पण जय मात्र काही हार मानायला तयार नसतो. तेव्हा जय लागतो, मंजिरी अगं किती धावाधाव करायला लावणार आहे, अगं शेवटी तुझ्या मदतीला कोणीच येणार नाही, अगं हॉस्पिटल बंद आहे, कोणीच नाही आहे या हॉस्पिटलमध्ये, त्यामुळे मंजिरी जास्त त्रास करायला लावू नको मला, लवकरात लवकर समोर ये बरं, बाहेर ये. मंजिरी आता लपत छपत या रूममधनं त्या रूममध्ये पळत असते. जय मात्र मंजिरीला पकडण्यासाठी तिच्या पाठीमागे धावत असतो. त्याच वेळेस आता मंजिरी लगेच रायाच्या आईच्या रूममध्ये असते त्या रूममध्ये जाते आणि रायाच्या आईच्या कॉटखाली जाऊन लपते. आता मात्र त्या रूममध्ये सगळीकडे अंधार असतो. जय आता मंजिरीला त्या रूममध्ये जाताना जयने बघितलेलं असतं. जय लगेच त्या रूममध्ये येतो आणि आता मंजिरीजवळ येऊन त्या कॉटचा पडदा बाजूला करतच म्हणू लागतो, मंजिरी इथे लपलीस तू? आता मात्र मंजिरी खूप घाबरते. त्याच वेळेस मंजिरी तिकडनं दुसऱ्या रूममध्ये पळते. तेव्हा लगेच जय आता मंजिरीजवळ जाणार. त्याच वेळेस आता रायाची आई आता जयचा हात पकडते. आता मात्र आपल्या आईला बघता जयला धक्काच असतो. तेव्हा लगेच जय लागतो, आई तू? अगं मी जय, अगं तुझा किसना. आता मात्र मंजिरीला धक्काच बसतो. तर त्यानंतर मित्रांनो पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल. इथे मंजिरी आता हॉस्पिटलमध्ये रायाच्या आईजवळ येते आणि मला लागते, आज आई आणि मुलाची भेट झाल्याशिवाय राहणार नाही. आता मात्र त्याच वेळेस निक्की तिथे येते. आता निक्की लगेच मंजिरी लागते, मंजिरी अगं जयच्या तावडीतनं तू वाचली असशील पण माझ्या तावडीतनं तू वाचणार नाही, असे म्हणून निक्की आता जोरजोरात इथे मंजिरीला मारू लागते. तर मित्रांनो आता राया मिसफायरला कसं वाचवणार हे आपल्याला लवकरच बघायला मिळेल. त्यामुळे अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.